भारतीय जनता पार्टी मालवणच्या वतीने आपले सर्वांचे आभार. आज एका सांस्कृतिक कार्यक्रमासाठी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी आवाहन करत आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नारळी पौर्णिमा ह्या जो उत्सव आहे तो मोठ्या प्रमाणात आनंदात साजरा केला जातो आणि हा उत्सव साजरा करत असताना समाजामध्ये ह्या उत्सवाचं जे सांस्कृतिक महत्त्व आहे ते अधोके अधोरेखित करण्याचं काम भारतीय जनता पार्टीकडनं गेल्या अनेक वर्ष होत आहे. तर ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये महत्त्वाचा जो नारळी पौर्णिमेनिमित्त कार्यक्रम आहे तो ह्या वर्षी महिलांसाठी नारळी पौर्णिमेनिमित्त आपण नारळ लढवणे ही एक स्पर्धा दरवर्षीप्रमाणे ठेवलेली आहे. या स्पर्धेचं स्वरूप म्हणजे अनेक स्पर्धा ह्या बंदर जेटीवर होतात, परंतु आपली ही जी स्पर्धा आहे या स्पर्धेमध्ये अनेक म्हणजे अनेक जिल्ह्यातून, अनेक राज्यातून म्हणजे बेळगाव, गोवासारख्या राज्यातून देखील स्पर्धक सहभागी होतात. आणि या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे की ही नुसती स्पर्धा नाही आहे, त्या स्पर्धेबरोबर जी आपण बक्षिसं ठेवतो त्या बक्षिसाचं एक वेगळं आकर्षण ह्या स्पर्धेचं प्रमुख भाग असतो. तर ह्या वर्षी ही स्पर्धा दरवर्षीप्रमाणे Malvan बंदर जेटी येथे ही स्पर्धा होणार आहे. स्पर्धेमध्ये जो नार नारळ लढवून जो प्रथम विजेता होईल तर त्याला आपण पहिलं बक्षीस हे आपण फ्रिज हे पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे. दुसरं बक्षीस वॉशिंग मशीन हे ठेवलेलं आहे आणि तिसरं बक्षीस आहे ते फॅन. आणि एक उत्तेजनार्थ बक्षीस आपण जे ॲड केलं आहे ते आहे तो पण आपण फॅन. अशी ही मोठी बक्षिसं आपण ह्या नारळी पौर्णिमेच्या स्पर्धेच्या माध्यमातून आपण ठेवलेली आहे. त्याचबरोबर विजेता होतो त्याला बक्षीस आहे मान्य आहे, परंतु सहभागी होतो त्या व्यक्तींना काय, एवढ्या ह्या सगळ्या उत्सवामध्ये कुठेतरी सहभागी होतो तर त्यांना आपण लकी ड्रॉद्वारे जो सहभागी होणारा जी व्यक्ती आहे, जी महिला आहे, त्यांनी त्या ठिकाणी आपला सहभाग दर्शवायचा आहे आणि तो सहभाग दर्शवल्यानंतर त्याच्यातून ही सगळी बक्षिसं वितरण करत असताना एक लकी ड्रॉ आपण काढू.
आणि ह्या लकी ड्रॉमधून आपण पहिलं बक्षीस ही सोन्याची नथ ठेवलेलं आहे त्याच्यासाठी, दुसरं बक्षीस आहे ते चांदीचा कुंकवाचा करंडा आपण ठेवलेला आहे आणि तिसरं बक्षीस आहे हे चांदीचा छल्ला हे आपण तिसरं बक्षीस ठेवलेलं आहे. एकंदर उद्देश आपला एवढाच आहे की जो महिला वर्ग ह्या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेतो त्यांना देखील गृहोपयोगी वस्तू, त्यांच्या दैनंदिन जीवनातील वस्तू त्यांना देण्याचा हा एक संकल्प आहे. संस्कृती आपली डेव्हलप व्हावी म्हणून हा आमच्याकडनं भारतीय जनता पार्टीकडनं हा जो उपक्रम चालू आहे अनेक वर्ष, त्याच्यातला हा प्रामुख्याने असलेला भाग आहे. त्याच्यासाठी आज ही आपण प्रेस ठेवली होती.